रिपब्लिकन सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
25-25 जण जात होतो आम्ही. लोकशाही आहे, हुकुमशाही नाही इथं.
नेमकं चाललंय का? म्हणजे जायचं नाही, बोलायचं नाही.
अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार केला, जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना जवळपास 4 ते 5
आम्ही विनंती केलो, आम्हाला फक्त विषय मांडायचा. मॅडम बाहेर येऊन एक मिनिट आमचं ऐकून घेऊन जाऊ. त्यांच्या रूम मध्ये आम्ही कशाला यावं? त्यांनी बाहेर यावं एक मिनिट, एक मिनिट यावं त्यांनी, आमचं काय आहे ते ऐकावं आणि जावं मध्ये डबल. त्यांचा त्यांचा कारभार करावा. आम्हाला काय
आमचं या ठिकाणी निवेदन घेण्यात चालले, कारण 5 कोटी रुपयाचा घोटाळा गजानन पत्तेवार.
थांबा म्हणजे आम्ही कोण आहोत? आम्ही कोण आहोत? आम्ही कोण आहोत ते सांगा ना.
यामध्ये जिल्हा परिषदचे अनेक
मॅडम पाच जणांना बोलवलं मध्ये.
आम्ही सगळेजण मॅडमला बाहेर येऊन बोला म्हणून, नाहीतर आम्ही सर्वजण जाऊन बोलतो.
ऐका माझं.
साहेब, आम्ही उपोषणच करणार आहोत. आमच्या 5 जणांमध्ये काय झालं या बाकीच्यांना कसं कळणार आहे?
तिथं काय?
नाही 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 नाही, बाकीच्यांना काय कळणार आहे?
आम्ही गोंधळ घालणार आहोत का तिथे?
काहीच नाही. आम्ही तुमच्या पुढे उभा टाकतो, रीतसर आम्ही बोलतो. हा,
आम्ही
सर्व आम्ही नियमाला जर सर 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 ऐका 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 सर,
आम्ही फक्त चर्चा
आम्ही गोंधळ करण्यासाठी आलो नाहीत. आम्हाला गोंधळ जर करायचा असला तर आम्ही वर आलो नसतो, बरोबर आहे? आम्ही उपोषण सुद्धा की नाही मांडलो नसतो. मी काय म्हणतोय सर, ऐका, मी महाराष्ट्राचा महासचिव आहे. आनंदराज आंबेडकर साहेबाचा आदेश घेऊन मी इथं आलो. ऐका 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 सर सर सर, शिष्टमंडळाचा प्रश्न नाही. आम्ही
पहिले चला
हा.
कलेक्टर ऑफिसमध्ये 50-50, 100-100.
नाही सर, नंतर काय बाकीच्या लोकांना
आमचं निवेदन जर घेत नसाल,
थांबा थांबा थांबा.
दादा, आमचं निवेदन जर घेत नसाल,
सात लोक, सात लोक.
आमचं निवेदन जर घेत नसाल तर इथून आम्ही कलेक्टर साहेबांकडे जाणार आहोत.
गोंधळ करणार नाही.
आमचं निवेदन जर आहे की नाही रीतीप्रमाणे जर घेत नसाल तर.
पाच पाच.
तुम्ही जाऊन या, जिल्हाध्यक्ष या म्हणून बोला जाऊन. त्यांच्या संविधानाचा विजय असो, रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकर साहेबांचा विजय असो. आज नांदेड जिल्हा परिषद या ठिकाणी चालू असलेला उपोषण रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अतिशय मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी आहे आणि तो भ्रष्टाचार जिल्हा परिषदच्या प्रशासनानं केलेला आहे. या प्रशासनामध्ये कार्यरत नसलेला गजानन पातेवार हा या ठिकाणी मी अधिकारी आहे, कार्यरत आहे म्हणून त्याचे जे बी पोस्ट आहे शासकीय तो कर्मचारी आहे या ठिकाणी सिद्ध झालंय. आणि पण तो ज्या पोस्टवर नाही ती पोस्ट करून त्यांनी या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रशासन आणि सामान्य जनतेला जवळपास 5 कोटी रुपयाला त्यांना आतापर्यंत गंडवलं आहे. म्हणून याच्यासाठी आमचं रिपब्लिकन सेनेचं हे सर्व शिष्टमंडळ आज सीओ मॅडमला भेटायला गेला असता मॅडमला जे दिलेला अर्ज आहे तर त्या अर्जामध्ये आमच्या जवळपास 20 ते 22 अटी होते आणि त्याच्या आठीमधल्या एक 4-5 आठीमध्ये तो गजानन पातेवार भेटलेला आहे. तो मॅडम सुद्धा म्हणतायत की तो या पोस्टवर नाही, या जिल्हा प्रशासनाच्या बिल्डिंगमध्ये कुठलाही कर्मचारी नाही, त्याला कुठेतरी माहोरमध्ये कुठली तरी पोस्ट दिलेली आहे, पण तो भ्रष्टाचारी आहे. आम्ही त्याची चौकशी करत आहोत, आम्ही त्याची चौकशी चालू आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये आम्ही त्याच्यावर चौकशी करून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्याचं आता नांदेडच्या सीओ मॅडमना आम्हाला शब्द दिलेला आहे. म्हणून आम्ही आज जे 15 दिवसापासून चालू असलेलं उपोषण रिपब्लिकन सेनेचं आम्ही या ठिकाणी काढत आहोत, पण आमचं उपोषण संपलं नाही. टेंट निघालेला आहे पण उपोषण संपलं नाही. आम्हाला जर 2 दिवसामध्ये जर आम्ही मागितल्याप्रमाणे जर न्याय मिळाला नाही आणि आपल्या माध्यमातून सांगतोय की गजानन पातेवारनं करोडो रुपयाचे घोटाळे केलेत, त्याची चौकशी व्हावी, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी व्हावी आणि त्याला नोकरीतून निलंबित नाही तर डिसमिस करावं, एवढीच आमची मागणी आहे. जय भीम, जय संविधान.